विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमगाव पोलिसांनी कट्टीपार येथे नाकाबंदी करून पासष्ट हजार आठशे सत्तर रुपयांचा दारू साठ्यासह दोन वाहन जप्त केली आहेत. दोन दिशेने येणाऱ्या वाहनातून दारू जप्त करण्यात आली आहे. या दोन्ही प्रकरणात आठ जणांवर गुन्हा दाखल केला. आमगाव पोलीस कट्टीपार परिसरात पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे नाकाबंदी केली. कामठा रोडने एक चारचाकी वाहन येत असताना त्याला बांधविले असता त्या वाहनावर बसलेली एक व्यक्ती पळून गेली. तर विकास शेडे राहणार भोसा, रवी चुटे राहणार कालीमाटी, राजेंद्र चोटीवार, महेंद्र सेवतकर दोन्ही राहणारे कट्टीपार यांनी अवैधरित्या देशी दारू विदेशी दारू पुरवठा केल्याचे सांगितले. वाहन चालक महेश राजाराम चुटे वयवर्ष अडोतीस राहणारा गोरठा हा वाहनाच्या डिकीत पाच खड्याच्या खोक्यात प्रत्येकी एकशे ऐंशी एम एल ने भरलेले दोनशे पासष्ट नग देशी दारूचे पव्वे किंमत अठरा हजार पाचशे पन्नास, चार खड्याच्या खोक्यात प्रत्येकी नव्वद एम एल ने भरलेले एकूण चारशे नग देशी दारू फिरकी संत्रेचे सीलबंद पव्वे किंमत चौदा हजार, रॉयल स्टॅग एकशे ऐंशी एम एल चे एक्केचाळीस पव्वे किंमत सहा हजार तीनशे ऐंशी रुपये, ओसी ब्लू एकशे ऐंशी एम एल चे सात सीलबंद पव्वे किंमत एक हजार पन्नास रुपये, आयकॉनिक एकशे ऐंशी एम एल चे तेवीस सीलबंद पव्वे किंमत तीन हजार नऊशे दहा रुपये, ओल्ड मंक एकशे ऐंशी एम एल मापाचे चोवीस सीलबंद पव्वे किंमत तीन हजार चारशे ऐंशी रुपये. अवैध दारू वाहतुकीकरिता वापरलेल्या वाहनांची किंमत बारा लाख असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दहा हजार रुपये किंमतीचा मोबाईल, साधा कीपॅडवाला मोबाईल एक हजार असा एकूण बारा लाख शहात्तर हजार आठशे सत्तर रुपयांचा माल जप्त करण्यात आला.
सर, मला हे सांगा, ते दारू पकडली त्याबद्दल सविस्तर माहिती.
पोलीस स्टेशन आमगाव येथे गोपनीय माहिती भेटली की पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतून अवैधरित्या दारूची वाहतूक होणार आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव अधिकारी आणि अंमलदार यांनी अ, माहितीनुसार रेड केली असता अ, त्या दोन रेडमध्ये एक बलेरो प्लस गाडी, एक अ, रेनॉल्ट डस्टर गाडी आणि अठरा पेटी देशी विदेशी अ, दारूच्या मिळून आल्या. त्या कायदेशीररित्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरचा जप्त मुद्देमाल हा एकवीस लाख एकवीस लाख आहे एकवीस लाखाचा आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, अ, माननीय ॲडिशनल एस पी साहेब अ, नित्यानंद झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडावी साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. ही कारवाई आमगाव पोलीस स्टेशन अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन आमगाव करीत आहेत.
Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.